दादा सोबत नाही म्हणून तळ ठोकावा लागतोय. सुप्रियाताई पंधरा वर्ष दादांमुळे निवडून आल्या, रुपाली चाकणकर कडाडल्या. उपमुख्यमंत्री ajitpawar आणि खासदार अमोल कोल्हे यांच्यातील वाद आता टोकाला जाताना पाहायला मिळत आहे. एका खासदाराला निवडून आणण्यासाठी मी आणि वळसे पाटलांनी प्रयत्न केला. नाव न घेता उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी खासदार अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली. दरम्यान आज ajitpawar गटाच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे अजितदादांमुळेच खासदार झाल्याचं वक्तव्य केलंय. रुपाली चाकणकर म्हणाल्या, दादांवर बोलणारे दोन्ही खासदार दादांमुळे निवडून आलेले आहे. सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे अजितदादांमुळेच खासदार झालेले आहेत. दादा सोबत नाही म्हणून तळ ठोकावा लागत आहे. सुप्रिया सुळे गेली पंधरा वर्ष दादां अजितदादांमुळे निवडून आलेले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ajitpawar राष्ट्रवादी गट आणि महायुतीचा उमेदवार निवडून येईल. ajitpawar महायुतीत गेल्यापासून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असा दावा सातत्याने वेगवेगळ्या पक्षातील किंवा त्यांच्याच नेत्यांकडून केला जात आहे. अजित पवारांनी विरोधी पक्षांमधील नेते असो अथवा अजित पवारांचे समर्थक अनेकांनी ajitpawar लवकरच मुख्यमंत्री होतील असा दावा केला आहे. आता चर्चांना राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या रुपाली चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्यामुळे पुन्हा उधाण आले. ajitpawar मुख्यमंत्री व्हावे ही आमची इच्छा आहे असं वक्तव्य रुपाली चाकणकर यांनी केलंय. अजितदादांना मुख्यमंत्री होताना पाहायचं असेल तर आम्हाला काम करावं लागेल. आमचं स्वप्न आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. दादा मुख्यमंत्री व्हावेत ही सर्वांची इच्छा आहे असंही रुपाली चाकणकर म्हणाल्या आहेत.
थेट दादांवर निशाणा साधला जातो विरोधकांकडून.
अ, दादांवरती बोलल्याशिवाय त्यांच्या कोणत्या बातम्यांना प्रसिद्धी मिळत नाहीये. दुसरी गोष्ट, जे खासदार दादांबद्दल बोलतात आहेत, त्यांना दादांनी दो विशेष म्हणजे दोन्ही खासदारांना दादांनीच निवडून आणलेलं आहे आणि अ, दादांच्यामुळे ते सगळे निवडून आले. त्यांच्या जर सभा पाहिला, अफाट आणि विराट मोर्चाचे जर फोटो पाहिले तर रिकाम्या खुर्च्यांशिवाय तिथं काहीही नव्हतं. त्याच्यामुळे मी मगाशी सांगितलं, परत सांगते की भावनिक राजकारण आता संपलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेला विकासाचं राजकारण हवंय. त्याच्यामुळे जे खासदार दादांवरती बोलतात त्यांनी आत्मपरीक्षण करावं. काहींना तर आता दहा महिने तळ ठोकावा लागणार आहे असंही सांगितलं.
हो.
याचाच अर्थ असा, दादा होते तोपर्यंत फक्त मतदानाच्या दिवशी, निकालाच्या दिवशी यावं लागत होतं. दादा सोबत नाही म्हणून आता दहा महिने तळ ठोकावा लागतोय. याच्यावरून आपण समजून घ्यावा की दादांमुळे निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे दादांवरती बोलल्याशिवाय यांची जाहिरात होणार नाही. तर त्यांनी हे अशा पद्धतीने बोलणं आता बंद करावं आणि लोकांमध्ये जाऊन खऱ्या अर्थानं आपली काय मानसिकता ती
थोडक्यात गेली पंधरा वर्ष सुप्रियाताई फक्त दादांमुळेच निवडून आल्यात असंच त्याचा अर्थ होतो मग तिथून.
असा अर्थ नाही आहेच, अर्थ नाही होत.
ताई अ,
पंधरा वर्ष त्यांच्यामुळेच निवडून आले.
दादा चोवीसला तुम्ही करणार का दादांना मुख्यमंत्री? असा पण तुम्ही करणार का?
एक कार्यकर्ते म्हणून आम्हाला सगळ्यांनाही वाटतं दादा मुख्यमंत्री व्हावं आणि हे प्रामाणिकपणे प्रत्येक कार्यकर्त्याचं स्वप्न असतं आपल्या नेत्याच्याबद्दल, नेतृत्वाबद्दल.
कारण की राष्ट्रवादी.
त्याच्यामुळे ते आमचं स्वप्नच आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करू.
पण ताई
नाही, चोवीसला दोन संधी आहेत, एक लोकसभेनंतर आणि एक विधानसभेनंतर. त्यातली कुठली संधी दादांना सीएम पदी पाहायला आवडेल तुम्हाला?
आम्ही जो प्रयत्न करतोय याच्यामध्ये यानंतर मिळेल का त्यानंतर मिळेल का हा आमचा विषय नाही.
पण मिळायला पाहिजे.
कार्यकर्ते म्हणून संघटना बांधणं आणि खऱ्या अर्थानं यंत्रणा फळी उभं करणं, दादांचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. बाकीचे निर्णय हे वरच्या पातळीवरती होत राहतील, पण आमचं जे स्वप्न आहे एक प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून आम्हाला सगळ्यांना वाटतं आणि हे
पण ताई, तुमच्या
ताई ख.
केवळ आमचंच नाही, प्रत्येक कार्यकर्त्याचे त्याच्या त्याच्या नेत्याबद्दलची ती स्वप्न असतात.
नेत्या तुम.
Bureau report, S B N Marathi, Pune.